शिक्षण, समाजकार्य, राष्ट्रवादाचा संगम. पोपटराव हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त तीन दिवसीय व्याख्यानमालेचा समारोप. राष्ट्रवादी विचारांचा महायज्ञ, पोपटराव हिरे स्मृतिदिन व्याख्यानमालेचा उत्साहात समारोप. पोपटराव हिरे स्मृतिदिन व्याख्यानमाला संपन्न. प्रखर राष्ट्रवाद, इतिहासाची उजळणी आणि विचारांचा महायज्ञ, नाशिककरांचा उत्स्फूर्त सहभाग. सुहेलदेव, सिंदूर ऑपरेशन आणि गजनीचा पराभव, राष्ट्रवादी विचारांची उजळणी करणारा व्याख्यान मंच. भाजपचे ज्येष्ठ नेते, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक, ग्रामीण व आदिवासी भागात शिक्षणाची गंगा वाहणारे आणि शिक्षण, समाजकार्य, राजकारण या त्रिसूत्रीवर प्रभावी कार्य करणारे स्वर्गीय रामराव तथा पोपटराव हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित तीन दिवसीय व्याख्यानमालेचा रविवारी नाशिकमध्ये उत्साहात समारोप झाला. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या रावसाहेब थोरात सभागृहात भरलेल्या या विचारमंचात नाशिककरांनी प्रखर राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी विचारांचा महायज्ञ अनुभवला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. प्रमुख अतिथींचं स्वागत आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक योगेश हिरे आणि ग्रामोदय शिक्षण संस्थेचे सरचिटणीस कृष्णराव नेरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर विश्वास बँकेचे संस्थापक विश्वास ठाकूर, गंगोत्री डेव्हलपरचे दीपक चव्हाण, साहित्यिक वसंतराव खैरनार, डॉक्टर ज्ञानेश निकम, माजी स्थायी समिती अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, डॉक्टर अमृता पवार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. स्वर्गीय रामराव हिरे यांची सून आणि योगेश हिरे यांच्या पत्नी पारोमिता हिरे यांनी बंगाली गीत सादर करून उपस्थितांना भावनिक केलं.
সবাই থাকে মুখ ফেরায়, সবাই করে ভয়, তবে পরাণ খুলে ও তুই চুপ করে তোর মনের কথা একলা বলো রে, ও তুই মুখ ফুটে তোর মনের কথা একলা বলো রে।
तर नातू राज हिरे यांनी आजोबांसोबतच्या आठवणी उलगडल्या.
मला खरं सांगू तर मोठ्या पप्पांचा खूप सहवास जाणवला नाही, पण त्यांचे विचार व कर्म यांचं रूपांतर मला आज सुद्धा जाणवतं. योगायोगाने मागच्या वर्षी विधानसभेच्या निवडणुकीत प्रचारात असताना खूप जण मला असे भेटले की जे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मोठ्या पप्पांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस पांढऱ्या शुभ्र कपड्यांवर पेंटनी भाजपचे ठसे बनवायचे आणि ते आम्हाला आत्ता सांगायचे की आम्ही तेव्हापासून तुमच्या कुटुंबाला जोडलं आहे.
या व्याख्यानमालेचा समारोप करणाऱ्या पंचेचाळीसाव्या पुष्पामध्ये विद्यावाचस्पती डॉक्टर विवेक घळसासी यांनी संभळ, सिंदूर आणि सुहेलदेव देश बदल रहा है या विषयावर प्रभावी मार्गदर्शन केलं. उत्तर प्रदेशातील संभल गाव, सिंदूर ऑपरेशनची पार्श्वभूमी आणि परकीय आक्रमण करणाऱ्या मोहम्मद गझनी याला आपल्या पराक्रमी राजे सुहेलदेव यांनी दिलेला पराभव यावर त्यांनी भर देत सांगितलं की हा देश दोन हजार चौदा पासून बदलत चाललाय आणि हा बदल थांबणारा नाही.
संभल हे असं ठिकाण आहे की जिथली जामा मशीद ही विवादाचं केंद्र बनून गेली. ज्याला जामा मशीद म्हणतात ते ऐतिहासिक पुराव्याच्या दृष्टीने सुद्धा हरिहर मंदिर आहे असं सिद्ध होऊ शकतं. पण हिंदू मान्यता काय आहे, तर आमचे जे अवतार आहेत त्या अवतारामधला दहावा अवतार जो कलियुगामध्ये जन्माला येणार आहे तो भगवान कल्कीचा अवतार हा संभलमध्ये, संभलच्या पवित्र भूमीमध्ये होणार आहे. आणि जिथे हे हरिहर मंदिर आहे तिथून या कल्की भगवानाचा आविष्कार होईल अशी मान्यता आहे. बरं, ह्याला पुरावा काय? महाभारतामध्ये तसा उल्लेख येतो, स्कंदपुराणामध्ये तसा उल्लेख येतो, भविष्य पुराणामध्ये तसा उल्लेख येतो. त्या हिंदू चेतनेचं डोळे दिपवून टाकणारं दर्शन जगाने गेल्या अकरा वर्षामध्ये घेतलं. त्याचं निमित्त ठरलं होतं केंद्रस्थानामधल्या सत्तेतलं परिवर्तन. हे यश मिळालं आहे ते प्रदीर्घ काळ चालत असलेल्या पाचशे नाही पाचशेहून जास्त वर्षांच्या एका सामाजिक सुप्त संघर्षाचं फळ होतं. आणि तो सुप्त संघर्ष कशासाठी होता? सत्ताप्राप्तीसाठी नव्हता, संपत्तीसाठी नव्हता. या भूमीची ओळख जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्व सन्मानाने स्थापित झालं पाहिजे असा आग्रह धरणाऱ्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष चळवळीचं ते यशस्वी प्रकटीकरण होतं. या तिन्ही लँडमार्क इव्हेंट जे आहेत ते घडण्याचं कारण होतं हिंदू समाज जागृत होणं.
कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी आयोजक आमदार सीमा हिरे यांनी व्याख्यानमाला यशस्वी करणाऱ्या प्रत्येकाचे आभार मानले.
आदरणीय पोपटरावजी हिरे तथा रामराव हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त चौदा जुलै हा त्यांचा स्मृतिदिन आहे. या दिवसाचं औचित्य साधून दरवर्षी विवेकजी घळसासी विद्यावाचस्पती यांच्याद्वारे इथे व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं. पूर्ण नाशिककरांनी या व्याख्यानमालेला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. यात विविध क्षेत्रातले सर्व मान्यवर इथे आले, त्यांनी चांगला या व्याख्यानमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानते. अनेक ज्ञात अज्ञात हितचिंतक या व्याख्यानमालेसाठी प्रयत्न करत असतात, त्यांचे मी मनापासून आभार मानते.
या विचार मालिकेच्या शेवटच्या दिवशी प्रखर राष्ट्रवाद आणि हिंदुत्वाचा जागर करण्यासाठी नाशिककरांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.